शेतकरी मित्रांनो, हे शेतकरी आहेत नंदुरबारमधील नवापूर तालुका, गाव श्रावणी येथील हे शेतकरी आहेत राम कोकानी नावाचे. तुम्ही सुंडू मुंडू कंपन्या निवडताना विचार करायला हवं, कारण आता या शेतकऱ्याची कथा मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. या शेतकऱ्यांनी आमच्यासमोर फोन केला आणि असा एक प्रश्न मांडला, असा एक आम्हाला तिकून त्यांचं उत्तर आलं की सोलार घेतलं आणि मी बरबाद झालो, अशा पद्धतीचं त्यांनी आम्हाला फोनवर सांगितलं. आम्ही सहज नंदुरबारला आल्यानंतर त्यांच्या शेतावर येऊन इथं या ठिकाणी भेट दिली, तर खरंच त्यांची व्यथा ऐकून घेतल्याच्या नंतर हा व्हिडिओ शूट करण्याची मला इथं या ठिकाणावर वेळ आलेली आहे. ही कंपनी आहे मित्रांनो रोटोसोल. आता मी कंपनीचं नाव घेऊन या ठिकाणी बोलत आहे. शेतकऱ्याला दोन वर्षापासून अगदी मेटाकुटीस आणलेलं आहे. त्यांचं जे पीक होतं, धान होतं, हे पूर्णपणे सुकून गेलं, वाळून गेलं. आता जे काही रबीचे गहू असो, मका असो, हे लावण्यासाठी त्यांनी पाणी देण्यासाठी जे आहे तर कंपनीकडं वारंवार खेटे घालून त्याचा कंट्रोलर खराब होता. ते दोन वर्षापासून कंट्रोलर हा नादुरुस्त आहे. अशाच अवस्थेमध्ये ते प्रत्येक त्यांच्या सर्व्हिस सेंटरला कंट्रोलर घेऊन गेल्याच्या नंतर हा कंट्रोलर काही दुरुस्त झालेला नाही आणि तसाच त्यांना हा रिटर्न पाठवला, असं आपण शेतकऱ्याच्या म्हणण्यातून आपण हे ऐकून घेतलं आणि समजून घेतलं. आता त्यांनी पीक वाळू नये, बघा ही या साईडला इथं मक्का दिसते पेरलेली, मक्काची जे काही हे आहे पेरणी आहे तिचा टाईम उलटून घेतला. त्यांनी सांगितलं की शेजाऱ्याचं कंट्रोलर आणलं आणि या शेताला आम्ही पाणी दिलं, कोण्यातरी शेजाऱ्याचं काढून आणायचं, लावायचं, पाणी द्यायचं आणि पुन्हा त्यांना नेऊन द्यायचं. शासनानं सोलार दिलेत कशासाठी? शेतकऱ्याला दिवसा सिंचन सहज शक्य व्हावं यासाठी सोलार दिलेत, विजेचा वापर कमी व्हावा यासाठी सोलार दिलेत. परंतु असे जे काही सोलार आहेत, मला कुठल्याही कंपनीला डावलायचं नाही, कुठल्याही कंपनीची बदनामी करायची नाही, मी फक्त जे काही आहे शेतकऱ्याची व्यथा या ठिकाणी मांडत आहे. या ठिकाणी सोलार दिलंय, परंतु ह्या नादुरुस्त अवस्थेत असलेल्या सोलारचं करायचं काय? शासनानं यासाठी कुठला मार्ग निवडला आहे, यासाठी कुठलं कंपन्याला ताकीद दिलेली आहे की सोलार नादुरुस्त अवस्थेत आहे, सोलारच्या कं कंपन्यांना तक्रार करून सुद्धा हे सोलार पंप जे आहे ते नादुरुस्त अवस्थेत ठेवतात, यासाठी काय करायचे? प्रत्यक्ष आता आपण शेतकऱ्याकडून जे त्यांच्यासोबत प्रकार घडला आहे, जे कंपनीनं त्यांच्यासोबत हे केलं आहे, म्हणजे कशा पद्धतीनं त्यांच्या सर्व्हिस दिली, ते प्रत्यक्ष शेतकऱ्याकडून आपण ऐकून घेऊयात. प्रथम त्यांचं नाव, त्यांचं गाव हे त्यांच्या तोंडून ऐकून घेऊन तुम्ही पूर्णपणे कंपनीविषयी समजून घ्यावा. सर्वप्रथम आपलं नाव सांगा.
हा, माझे नाव श्रीराम श्यामलाल कोकणे, गाव आहे पडसन.
बर, हा किती दिवसापासून तुमच्याकडे प्लांट लागलाय?
हां, हे दोन वर्ष झाले सर.
बर, कोणत्या कंपनीनं प्लांट लावला आहे?
हे आता ते तेवढं नाही माहीत, पण आमच्याच गावातले आहेत ते लावले.
नाही, ही कंपनी म्हणजे कोणती आहे तुमची?
हां, रोटोसल.
रोटोसोल कंपनी आहे.
हां,
हा तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे याच्यामध्ये?
हे दरवर्षी या थंडीच्या टायमाला म्हणजे डिस्प्ले नाही लागत नाही, चालूच नाही होत मोटर.
बर, याची तक्रार तुम्ही कुठे कुठे केली होती?
गावात ज्यांनी म्हणजे आम्हाला हे मिळून दिलं ना, त्याच्याकडे जाऊन आम्ही कंप्लेंट केली की आम्हाला असं असं प्रॉब्लेम आहे, तुम्ही कंपनीला पाठवा.
बर बर
तर ते लोक येतच नाही.
बर मग आता कंपनीशी संपर्क केल्याच्या नंतर तुम्हाला ते कंपनीचा जे टोल फ्री नंबर वगैरे होता तर याच्यावर तुम्ही संपर्क केला होता?
हा, ते पण नाही उचलतच नाही, फोन केला उचलतच नाही.
बर, हा एक सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. शासनाला सुद्धा आम्हाला सांगणं आहे आणि कंपन्याला सुद्धा सांगणं आहे. आम्ही सुद्धा कंपनी चालवतो, आम्ही रोखठोक सांगतो की शासनानं आताही त्याला वेळ गेलेली नाही, लक्ष द्यायला हवं की कोणत्याच कंपनीचे टोल फ्री नंबर लागत नाहीत आणि टोल फ्री नंबर उचलत नाहीत. शासनाच्या अधिवेशनामध्ये तुमच्या कार्यक्रमामध्ये रोखठोकपणे सांगता आम्ही एवढे पंप बसवलेत, तेवढे पंप बसवलेत, एवढे बसवणार आहोत, परंतु सर्वात पहिले त्या कंपन्याचे टोल फ्री नंबर तुम्ही सरळ करा. त्या कंपन्याच्या शेतकऱ्याचे एक दोन बेलमध्ये कॉल उचलले पाहिजेत, अशी काहीतरी सर्व्हिस त्या ठिकाणी करायला पाहिजेत. हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. फक्त कॉल नाही उचलल्यामुळं हा शेतकऱ्याचा पंप दोन वर्षापासून बंद आहे. आता यावर तुमचं नुकसान काय काय झालेलं आहे हे सांगा.
दोन वर्षापासून आता हे इ- इ- इकडलं सगळं नुकसान झालं. पिरून दिलंय, दोन पाणी दिलंय, तिसऱ्या पाणीला म्हणजे असंच मग पाणी कुठून मागायचं, कुठून टाटर आणणार ते. यावर्षी मग मी आहे शेतामध्ये, मग मित्राचं आणलंय आणि या मकामध्ये पण पूर्ण ते सव्वा तीन एकर समजा अडीच एकर हे आहेत, याच्यात पाणी भरून राहिलंय. आणि मग नंतर मला माहीत पडले की तुम्हाला यूट्यूबवर बघून मी नंतर शोध लागले की हा असं असं आहे.
हे बघा, शेतकऱ्याचं म्हणणं आहे की मी शेजाऱ्याचं, म्हणजे हे पुण्याला राहत होते, यांच्या वडिलाला ते होत नव्हतं, पुण्याहून इथं आले, शेजाऱ्याचं कंट्रोलर लावलं आणि हे जवळपास यांनी पाणी देऊन पाणी दिलं शेताला, त्यांचं जे काही वाळू नये म्हणून, कारण तीन एकर जमीन आहे असं त्यांनी सांगितलं या ठिकाणावर. आणि त्यांचा जे काही उदरनिर्वाह आहे पूर्ण या शेतीवरच आहे. एकदा हे का पीक वाळून गेलं तर त्यांच्या समोर दुसरा कोणताही प्रकारचा या ठिकाणी पर्याय नाही. म्हणजेच हे सोलर दूर दूरपर्यंत कुठं लाईट नाही आणि सोलार दिले म्हणून लाईट मिळत नाही. शेतकरी अगदी मेटाकुटीस आलेला आहे की कंपन्याच्या सर्व्हिसमुळं, म्हणजेच त्यांनी आम्हाला सरळ शब्दात सांगितलं हे सोलार घेतलं आणि मी बरबाद झालो. म्हणजेच या ठिकाणी जे पहिलं चालू होता व्यवस्थित गाडा तोही आता त्या ठिकाणावर चालू नाही, याला कुठल्याही प्रकारचा पर्याय राहणार नाही. इलेक्ट्रिक मोटर असती तर जनरेटर लावून काहीतरी करून मी याला भिजू शकलो असतो, पाणी देऊ शकलो असतो असं त्यांचं म्हणणं होतं. परंतु याला कोणताच या ठिकाणावर ऑप्शन नाही, कोणताच पर्याय नाही. कारण तर या कंपन्याच्या हलगर्जीपणामुळे, या कंपन्याच्या अशा काही सर्व्हिसमुळं अगदी शेतकरी हा परेशान झाला नाही. हे एकच नाही तर यांच्या गावामध्ये तुम्ही सांगत होते
दोन तीन कंपनी आहेत अजून, म्हणजे हेच कंपनी आहेत, दोन तीन जणांचे आहेत अजून बाकी.
बर, असे बऱ्याचशा शेतकऱ्याचे प्रॉब्लेम आहेत. तर मित्र हो, कंपन्या निवडताना तुम्हाला जी कंपनी सर्व्हिस देते, ज्या कंपनीचं काम व्यवस्थित आहे, तुम्ही ब्रँड बघू नका. तुम्ही आम्हाला कोणत्याही कंपनीला डावलायचं नाही, कोणत्याही कंपनीसोबत तुम्हाला कम्पेअर करायचं नाही. फक्त तुम्हाला जी सर्व्हिस देते, जी तुम्हाला या शेतकऱ्यासाठी तुमच्या या शेतकऱ्यासारखी तुमच्यावर वेळ आणणार नाही, अशा कंपनीची निवड करा आणि तीच कंपनी जी आहे ते तुम्ही निवडा. मटेरियल सर्वांचं सारखं असतं आणि शासनानं या गोष्टीकडं जे आहे ते आवर्जून लक्ष द्यायला हवं. सर्व्हिसच्या बाबतीमध्ये आम्हीही बघतो की कंपन्यांचं खूप मोठे प्रॉब्लेम आहेत, तर हे जे आहे ते असे प्रॉब्लेम या ठिकाणावर व्हायला नाही पाहिजे मध्ये. आणि जे काही यांच्यासोबत घडलंय ते तुमच्यासोबतही घडायचं नसेल, घडू द्यायचं नसेल तर तुम्ही कंपन्याची निवड करताना प्रत्येक कंपन्याचे रिव्ह्यू बघा. आजूबाजूला कुठली कंपनी कशी सर्व्हिस देते, कशा पद्धतीत जे आहे तर कंपन्या काम करतात, याची तुम्ही थोडीफार शहानिशा करून घ्या आणि नंतरच तुम्ही जे आहे ते कंपनी निवडा. या अगोदरही माझ्या स्वतःच्या गावामध्ये मी शेतकऱ्यांना क्रॉम्प्टन या कंपनीबद्दल सजेशन दिलं होतं. आता या कंपनीचं सांगतो कशामुळं की माझ्या गावामध्ये या कंपनीला मी शेतकऱ्यांना सजेशन दिलं होतं की ही कंपनी चांगली आहे म्हणून. क्रॉम्प्टन कंपनीना सुद्धा शेतकऱ्यांना सर्व्हिस देणं बंद केलेलं आहे. कॉल उचलत नाही, त्यांचे प्रतिनिधीसुद्धा येत नाहीत आणि उडवाउडीची उत्तरं देतात. त्यांनीसुद्धा जे आहे ते क्रॉम्प्टन कंपनीबद्दल सुद्धा शेतकऱ्यांनी विचारच करायला हवा, कारण या भविष्यामध्ये तुम्हाला एवढा मोठा प्रॉब्लेम करून ठेवणार आहे की एक तर तुम्ही अन्नविहीर होणार आहे, एक तर तुम्ही ती मोटर कशावर चालवू शकणार नाही, लाईट बी भेटणार नाही आणि तुम्हाला सर्व्हिस बी भेटणार नाही. तुमचं अगदी तोंडाशी आलेलं पीक या ठिकाणावर जाणार आहे. त्यामुळं कंपन्या निवडताना विचार करून निवडा. आणि तुम्हालाही जर अशा काही कंपन्यांचे प्रॉब्लेम आले असतील तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा की कोणती कंपनीनं तुम्हाला चांगली सर्व्हिस देते, तुम्हाला प्रॉब्लेम आलेले ते किती दिवसात तुमचं त्याचं सोल्युशन दिलेलं आहे. आणि अशाच माहितीसाठी तुमच्या आवाजासाठी महायोजना दूतच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि इतर शेतकरी बांधवांबरोबर हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, जेणेकरून हा व्हिडिओ शासनापर्यंत पोहोचेल आणि ज्या शेतकऱ्याला हा प्रॉब्लेम आहे त्या कंपनीपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. जे शेतकऱ्याला प्रॉब्लेम आहे तर हा प्रॉब्लेम या ठिकाणी सॉल्व्ह झाला पाहिजेत. यांचं जे काही कंट्रोलरचे काही इश्यू आहेत ते कंट्रोलर यांना बदलून प मिळाला पाहिजेत, हीच एक आशा करतो आणि या व्हिडिओमध्ये इथेच थांबतो. महायोजना दूतवर जर नवीन असाल तर चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.